भारतात बंदी असलेला मांगूर माशांचा मालट्रक साडेचार टन मासे राहत्यातून घेऊन जाताना पोलिसांनी ताब्यात घेतला असून चालक आणि त्यांचा सहकारी यांना देखील ताब्यात घेतलंय त्यांचा राहता पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला आहे उपविभागीय पोलीस अधिकारी श्री सोमने पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांच्या उपस्थितीत हे मासे राहता डम्पिंग ग्राउंड येथे खड्डा खोदून नष्ट करण्यात आले आहे या माशांची साधारण साडेचार लाख रुपये किंमत असून पुढील तपास सुरू आहे राहता पोलीस स्टेशनच्या आधी दिनांक सहा जून रोजी रात्रीच्या जेव्हा आपली नाकाबंदी चालू होती या नाकाबंदी दरम्यान आपल्याला एक ट्रक जाताना आढळून आला त्याच्या जवळ गेलो असता त्याच्यातून पाण्याचा आवाज येत होता त्याच्यामुळे संशयास्पद वाटल्याने आपण पाणी केले असता त्याच्यामध्ये आपल्याला मासे वेगवेगळे याचे आढळून आले आणि नंतर आपण त्याबाबत अधिक माहिती घेतली असला आपल्याला कळाले की त्यामध्ये जे भारतात आणि महाराष्ट्रात बंदी घातलेला मांगूर मासा आहे यांची वाहतूक केली जाते याच्या नंतर आपण सदर ट्रक चालक याला चौकशीसाठी ताब्यात घेतलेला असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे आपण जो ट्रक ताब्यात घेतला आहे त्याच्यात जवळपास चार, चार पॉईंट सहा टन ज्याची किंमत अंदाजे बाजार किंमत चार लाख साठ हजार रुपये असे मांगूर मासा जप्त केलेला आहे आणि ही वाहतूक भिगवण वा येथून त्याने जे मासे आहेत ते भरून गाडी घेऊन तो मध्य प्रदेशात चाललेला होता अशी त्याच्याकडून माहिती मिळालेली मांगुर नेमका काय असतो आणि का प्रतिबंधित आहे काय माहिती गेलं तर इन्व्हेजिव्ह स्पेसिस म्हणतो आपण थोडक्यात सांगायचं तर समजा आपण गवत पाहिलं तर गवतामध्ये काँग्रेस ही जी प्रजात आहे ती प्रजात एकदा एका ठिकाणी ते झाड लागलं तर ते पसरत जातं मोठ्या वेगाने आणि बाकीच्या झाडांना वाढू देत नाही त्याप्रमाणे मांगूर माशाची प्रजात आहे आणि याच्यामध्ये जर मांगुर माशाचे प्रमाण एखाद्या ठिकाणी वाढले तर त्याच्यानंतर तिथे कोणतेही दुसरी माशाची प्रजात जिवंत राहत नाही किंवा त्यांची वाढ होऊ देत नाही आणि त्याबरोबरच हा मानवी अपाय देखील मानवी आरोग्याला देखील अपायकारक असतो आणि हा मासा बा पाण्याबाहेर देखील जिवंत राहू शकतो आणि त्याच्यामुळे त्या माशाची किंमत कमी असल्यामुळे त्याची अवैधरित्या लागवड करून त्याची विक्री केली जाते काही उद्देश समोर आले का कशासाठी हा जो मांगुर मासा आहे याचा उपयोग खाण्यासाठीच केला जातो आणि हा खाण्या म्हणजे विक्री करण्याच्या उद्देशाने आणि त्याच खाण्याच्या उद्देशानेच त्याची वाहतूक केली जात होती परंतु जे आम्ही माहिती घेतली त्याच्यानुसार सदरचा मासा आरोग्याला देखील धोकादायक असतो आणि त्याचप्रमाणे पर्यावरणाला देखील धोकादायक असतो त्यामुळेच भारत सरकारने आणि महाराष्ट्र सरकारने यावर बंदी घातलेले आहे आणि अशा अवैध माशांची वाहतूक होत होती त्याच्यामुळे आपण त्यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे आणि जे या माशाची लागवड करत होते जे त्याचे शेततळ्याचे वगैरे मालक आहेत त्यांच्यावर देखील गुन्हा दाखल करून जे याचा व्यापारी जो आहे त्याच्यावर देखील आपण गुन्हा दाखल करत आहोत सध्या आपण दोघांना ताब्यात घेतलेला आहे आणि जे बाकीचे आरोपी त्यांचे देखील आपण शोध घेण्यासाठी पथके रवाना केलेले आहेत आता काय करणार आहे हा मासा जो आहे तो आपण नष्ट करणार आहे आणि त्याच्यामध्ये त्याला जमिनीत गाडले आहे डॉक्टर कानडे हॉस्पिटल लॅप्रोस्कोपी सेंटर राहता हार्मोनी हिलिंग लेझर क्लिनिक लेझर द्वारे मुळव्या फिशर भगंदर उपचार केंद्र कॅनडा मेक मशीन द्वारे उपचार तसेच मूळव्याधाचे इंजेक्शन देखील उपलब्ध पुरुषांसाठी शीश्र शीतलता घालवून ताठरपणा उपचार दुर्बिणद्वारे पित्ताशय ऑपरेशन अपेंडिक्स हर्निया हायड्रोशील व इतर सुविधा उपलब्ध तर बघताय काय आजच संपर्क करा डॉक्टर कानडे हॉस्पिटल नगर मनमाड रोड ग्रामीण रुग्णालया शेजारी राहता जिल्हा अहिल्यानगर संपर्क क्रमांक चौऱ्याण्णव वीस त्रेसष्ट सदुसष्ट छत्तीस किंवा ब्याऐंशी शून्य आठ बेचाळीस तेहतीस चोवीस